आज पहाटे माडखोल येथील श्री साई मंदिरात आमदार दीपक केसरकर यांच्या हस्ते अभिषेक महाआरती पार पडली. त्यानंतर केसरकर यांच्या निवासस्थानाकडून वाजत गाजत पालखी माडखोलच्या दिशेने रवाना झाली. अभंग भजनासह टाळ मृदुंगाच्या निदानात साई भक्त तल्लीन होऊन गेले होते. याप्रसंगी शिवसेना शहर प्रमुख बाबू कुडतरकर, युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याजी, दत्ता सावंत मालवणकर, सुधीर धुमे, सुजित कोरगावकर, आबा केसरकर, शैलेश मेस्त्री, विश्वास घाग, गजानन नाटेकर, अर्चित पोकळे, प्रवीण चौगुले, पांडुरंग वर्दम यांसह साई भक्त मोठ्या संख्येने पालखीत सहभागी झाले होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.